इतक्या आम्ही आयसोलेशनमध्ये राहिलो, जरी वरोरा जवळ होतं आणि जंगल घना दाट होतं, रिझर्व्ह फॉरेस्ट होतं आणि प्राणी आणि साप आणि विंचू भरपूर होते. आणि वादळ जेव्हा व्हायचं, बाबांनी अशी कुडाच्या भिंती असणारे झोपडी वजा घर असं बांधलं होतं. आणि त्या वादळामध्ये ती कोट म्हणजे मातीच असतं, थोडासा वारा आला की त्या भिंती पडायच्या लिपलेल्या. तर आम्ही दोघं जण त्याच्यापासून बचाव करायचा म्हणून पलंगाखाली लपलो. आई आई बाबा बाहेर होते आणि येऊन बघता तर दोघंही दिसत नाहीत, वरून हे पडलेले आहेत मातीचे पोपडे. मग आवाज दिल्यावर मग आम्ही खालून बाहेर आलो. मग तोपर्यंत त्यांच्या बापाचा काळजाचा ठोका ठोका चुकला होता. आणि आम्ही दोघंच असल्यामुळे एकमेकाशी मस्ती करणं, मित्र नाही कोणी, सिम्स विंचू साप प्रचंड प्रमाणात होते Anandwan. कधीतरी एकदा आई असं, मी लहान होतो पण म्हणतो की ते त्यावेळेला कवेलू यायचे मातीचे मातीचे कवेलू, हा सेमी सर्क्युलर, त्याच्यामध्ये अशा विंचवानी पिल्लं दिलेले, ते उचलून घरी आणलं. पण विंचू काय किती विषारी असतो त्यावेळेला मला माहिती नव्हतं. पण आईला एकदम भीती वाटली, काय करतोय हा. पण हे सगळं बाळकडू म्हणायचं आम्हाला की अनुभवातून माणूस शिकतो, त्याच्यातून थोडीशी माणसाची म्हणजे ही भीती दूर झाली.